गडचिरोलीत पुराचा कहर, 16 मार्ग बंद, नद्या इशारा पातळीजवळ. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं गडचिरोली जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालं असून पूर आल्यानं 16 मार्ग बंद झाले. उत्तर गडचिरोलीतील देसाईगंज उपविभागाला पावसाचा सर्वाधिक तडका बसलाय. बहुतांश नद्या दुथडी भरून वाहत असल्यानं इशारा पातळीजवळ पोहोचल्या असून नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. गडचिरोली जिल्ह्याला दरवर्षी पावसानं मोठं नुकसान झेलावं लागतं. यंदा देखील जुलैच्या पहिल्याच आठवड्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली. त्यामुळं देसाईगंज कुरखेडा उपविभागातील 16 मार्गावरील रहदारी बंद झाली. सोमवार रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं पूरस्थिती आणखी बिकट होण्याची चिन्ह आहेत. सोबतच गोसेखुर्द धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्यानं जिल्ह्यातील मुख्य वैनगंगा नदीच्या पातळीत वाढ होत आहे. त्यामुळे आणखी काही मार्ग बंद होऊ शकतात, तर काही नद्या इशारा पातळीच्या जवळ पोहोचल्यात. खबरदारी म्हणून जिल्हा आणि राज्य आपत्ती व्यवस्थापनाच्या चमूला तयारीची सूचना देण्यात आली. पावसाचा सर्वाधिक तडाखा कुरखेडा तालुक्याला बसला. एंगलखेडा लघु सिंचन प्रकल्प देखील भरल्यानं विसर्ग वाढविण्यात आला. यामुळे नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेत पूरस्थितीचा आढावा घेतला असून आपत्ती निवारणासाठी प्रशासनाला सूचना केल्या आहेत. Bureau report, News 7 Marathi, Gadchiroli.